देशात धुमाकूळ घातलेल्या कोरोनाच्या जे एन वन आणि J N one point one या व्हेरियंटचा अमरावती शहरातही शिरकाव झाला आहे. शहरात जे एन वनचे तीन रुग्ण तर J N one point one व्हेरियंटचे सहा रुग्ण आढळले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत एकतीस कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद झाली आहे.
सध्या देशभरात कोरोनाचा नवा व्हेरियंट जे एन वन या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. राज्यातही या नव्या व्हेरियंटचे रुग्ण आढळून आल्यानंतर राज्य शासनानं आरोग्य विभागाला सतर्कतेचा इशारा दिला होता. अमरावती जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणाही नवा व्हेरियंट रोखण्यासाठी सज्ज होती. गेल्या एक महिन्याच्या कालावधीत जिल्ह्यात एकतीस कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले. यातच खबरदारी म्हणून आरोग्य प्रशासनानं एकोणतीस पॉझिटिव्ह रुग्णांचे अहवाल जे एन वन तसंच J N one point one या नव्या व्हेरियंटचे आहेत का याची खात्री करण्यासाठी पुण्यातील लॅबमध्ये पाठवले होते. त्या अनुषंगानं आरोग्य प्रशासनाला प्राप्त झालेल्या अहवालानुसार एकोणतीसपैकी जे एन वनचे तीन रुग्ण तर J N one point one व्हेरियंटचे सहा रुग्ण असल्याची नोंद करण्यात आली आहे. या सर्व रुग्णांच्या प्रकृतीत सुधारणा देखील झाली असून त्यांना रुग्णालयातून सुटी मिळाली आहे.